महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
C S आरचा प्रभाव, अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीकडून वीस जिल्हा परिषद शाळांना क्रीडा गणवेश. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्णा जोशींचा प्रयत्न यशस्वी. शैक्षणिक आणि क्रीडा साहित्याचं वाटप. karjat तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात एक सकारात्मक पाऊल उचलण्यात आलं आहे. अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीच्या सी एस आर निधीतून आणि माजी नगराध्यक्ष सौ suvrna joshi यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषद raigad अंतर्गत अनेक दुर्गम आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल भागातील शाळांमध्ये क्रीडा गणवेशाचं वाटप करण्यात आलं. यंदा जांभिवली केंद्रातील दहा शाळांमध्ये वेणगाव खुर्द, वेणगाव बुद्रुक, वदप कुशिवली, जांभिवली, डोणेवाडी, अरवंद, साळोख, बारणे, भोईरवाडी येथे विद्यार्थ्यांना पावसाळी स्पर्धा आणि मैदानी खेळासाठी क्रीडा गणवेश सौ गौरी साठे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या उपक्रमाला शालेय व्यवस्थापन समित्यांसह मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक आणि ग्रामस्थ यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. गेल्या वर्षी याच उपक्रमाअंतर्गत सुमारे एक हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, छत्र्या, वह्या, पेन, कंपास यांचे वाटप, टाकवे शाळेत लादी बसवणे, जय अंबे भवानी भिसेगाव शाळेसाठी पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा तर काही शाळांना कॉम्प्युटर आणि लॅपटॉप देण्यात आले. ही कृती फक्त सी एस आर निधी वापराचा आदर्श ठरली नसून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा एक ठोस आणि प्रेरणादायक प्रयत्न ठरतो. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.